छत्रपती संभाजी महाराजांनी जो हिंदवी स्वराज्यासाठी बलिदान दिला तो अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे. आपण संभाजी राजांचा इतिहास आजवर बऱ्याच ठिकाणी ऐकला असेल, पण छत्रपती संभाजी महाराजांची कन्या भवानीबाईचं संभाजी राजांच्या हत्येनंतर पुढे काय झालं असेल, आपण तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. 14 सप्टेंबर 1678 रोजी छत्रपती संभाजी महाराज शृंगारपूरला असताना संभाजी राजांना येसुबाईंकडून एक कन्या प्राप्त झाली. ती कन्या म्हणजे स्वतः भवानीबाई साहेब. या भवानीबाईंचा विवाह संभाजी महाराजांच्या बहिणीचा मुलगा म्हणजेच हरजीराजे महाडिक यांचा मुलगा शंकराजी यांच्यासोबत झाला होता. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 1689 रोजी हरजीराजे महाडिक यांचा पण मृत्यू झाला आणि त्यानंतर राजाराम महाराज हे जेव्हा जिंजीला आले त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांच्या या मुलीचा कारभाऱ्यांकडून छळ करण्यात आला होता. पुढे शाहू महाराजांच्या कारकिर्दीमध्ये 1709 मध्ये छत्रपती शाहू महाराजांनी भवानीबाई व शंकराजी महाडिक यांना तारळे महालाअंतर्गत 14 गावे व 62 वाड्यांची पाचही वतनं दिली होती. सनदेप्रमाणे भवानीबाई व शंकराजी राजे तारळे महालामध्ये आले, परंतु त्याआधी मोगलांनी तारळे महालाची तोडफोड केली होती. अशा वेळी हनगोजी काठे, देशमुख, सिद्धोजी, विठ्ठोजी साळवे, देशपांडे, शेटे, महाजन व बलुतेदार अशा मंडळींनी रयतेला संरक्षण देण्याबरोबरच महालाला ऊर्जावस्था आणण्याची भवानीबाईंना या लोकांनी साकडे घातले. त्यानुसार भवानीबाई व शंकराजी राजे यांनी तारळे महालावर आपला अंमल प्रस्थापित करून विस्कटलेली घडी पुन्हा बसवली. मग त्याच्या काहीच कालावधीमध्ये शंकराजी राजे यांचं निधन सुमारे 1728च्या दरम्यान झाले. त्याच्याबरोबरच त्यांची पत्नी म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची कन्या भवानीबाई यांनी सहगमन केले आणि राजे महाडिक घराण्याच्या खाजगी स्मशानभूमीत तारळे व काळगंगा या दोन्ही नद्याच्या संगमावर त्यांची समाधी आजही आहे. आजही राजे महाडिक बंधूंचे 8 वाडे भक्कम उभे असून त्यामध्ये आजही राजे महाडिक घराण्याची पिढी राहत आहे.